श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्रावण मास सुरू आहे. सर्वजण खूप सेवा करतात. खूप सेवा केल्या पाहिजेत, कारण की सेवा करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला आध्यात्मिक ज्ञान असणं खूप महत्त्वाचं आहे आणि अध्यात्मात आपण राहिलो तर आपण एक चांगला माणूस म्हणून राहू शकतो. अशा खूप सेवा आपण करत आहे. यामध्ये आपण जास्तीत जास्त शंकरांची उपासना करत असतो. श्रावण महिन्यामध्ये आपण जे सर्व काही देवाला मागेल ते आपल्याला मिळत असतं, म्हणून श्रावणात खूप सेवा करायची असतात. तशीच एक अजून एक सेवा करायची आहे आपल्याला, ती म्हणजे प्रदोषाची. श्रावण महिन्यामध्ये एकूण 2 प्रदोष आलेले आहेत. एक आला आहे शुक्ल पक्षात त्रयोदशीला आणि दुसरा आला आहे कृष्ण पक्षामध्येच त्रयोदशीला. असे 2 प्रदोष आलेले आहेत. आणि हा प्रदोष आपण नेहमी साजरा करत असतो. तिथीनुसार प्रदोष येत असतो. कधी कधी तो प्रदोष द्वादशीला येतो किंवा कधी कधी तो त्रयोदशीला पण येत असतो किंवा कधी कधी एकादशीला आणि द्वादशीला असं एक येत असतो, म्हणजे दोनदा येत असतो. मग हा आपण हा शनिप्रदोष ह्या महिन्यातला, ह्या श्रावण महिन्यातला शनिप्रदोष हा 17 ऑगस्टला आलेला आहे आणि दुसरा आलेला आहे तो 31 ऑगस्टला. म्हणजे असे श्रावण महिन्यामध्ये 2 प्रदोष आलेले आहेत. श्रावण महिन्यात जो प्रदोष आला आहे त्याला खूप महत्त्व आहे, कारण ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण जे प्रदोषाचे व्रत करेल ते भगवान शंकरांची सेवा केल्यासमान आहे. आणि आपण भगवान शंकरांची सेवा प्रदोष काळात जर केली तर त्याचा आपल्याला खूप महत्त्व, खूप फायदा होतो, त्या सेवेचा खूप लाभ होतो. कारण प्रदोष काळ हा शंकरांना खूप आवडतो. काही महिला आता बघा वर्षानुवर्ष प्रदोष करत असतात. काही महिला प्रदोष करत असताना त्या आळणी प्रदोष करत असतात, म्हणजे जेवणामध्ये मीठ खात नाहीत. आणि दुसरं म्हणजे काही पांढरे प्रदोष केले जातात, म्हणजे नुसते पांढरे पदार्थ, म्हणजे उपवास सोडताना आपण पांढरं खाऊ शकतो, म्हणजे भात, दही भात किंवा दूध भात असे खाल्ले जातात. काही काही मौन प्रदोष करत असतात की दिवसभर कोणाशी नाही बोलायचं. असे वेगवेगळे प्रदोष प्रत्येकजण आपापल्या आपल्या इच्छेनुसार प्रदोष करत असतो. मग आता ह्या शनिवारी आलेला प्रदोष हा शनि प्रदोष म्हणून मानला जातो. ह्या शनि प्रदोषामध्ये बघा आपण 2 सेवा करू शकतो. एक तर प्रदोष काळ आहे म्हणून, प्रदोष आहे म्हणून आपण शंकरांची सेवा करणार आहोत आणि दुसरं म्हणजे शनिवार आहे आणि शनिवारी आलेला आहे म्हणून शनिदेवांचा आपण सेवा करणार आहोत. अशा दोन आपण आपल्याला ह्या शनिवारी आपल्याला 2 सेवा करायला मिळणार आहेत किंवा या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या हातून 2 सेवा घडणार आहेत. आपल्याला पहिल्यांदा भगवान शंकरांची सेवा करायची आहे. प्रदोष काळात शंकरांची सेवा करणारे कधी कधी आळणी प्रदोष करतात असतात, ते आळणी पदार्थ खातात. काही जण तुम्हाला उपवास जर जमत नसेल तर तुम्ही फलाहार करून प्रदोष किंवा उपवास करू शकता. असं आपण हे व्रत करत असतो.
आणि ही आपल्याला जर शनिवारी आपल्याला सेवा करायची असेल भगवान शंकरांची, तर ती एकतर पहाटे ब्रह्ममुहूर्तावर करायची असते किंवा ती प्रदोष काळात करायची असते. म्हणून आपल्याला जो काळ जमेल, म्हणजे तुम्हाला जर बाहेर कुठं जायचं असेल दिवसभर, संध्याकाळी प्रदोष काळात तुम्ही घरी येणार नाही किंवा तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा आणि काही कामानिमित्त बाहेर जात असाल की संध्याकाळी मला जमणार नाही, तर तुम्ही हा सकाळी ब्रह्ममुहूर्तावरही शंकरांची सेवा करू शकता. आणि तुम्हाला जर जमतच असेल तर तुम्ही प्रदोष काळात करू शकता. प्रदोष काळ कधी असतो तर सूर्य मावळण्याच्या अगोदर 1.5 तास आणि सूर्य मावळल्यानंतर 1.5 तास ही सेवा अशी करायची आहे. म्हणजे तुम्ही जर ही सेवा 4 वाजता करायला घेतली तर ती तुमची सेवा घडू शकते. मग तुम्ही त्यामध्ये कुठली सेवा करू शकता की रुद्र अभिषेक ही सेवा केली तर खूप चांगलं. रुद्राभिषेक हा शिवशंकरांना सगळ्यात आवडीची सेवा आहे. आणि हा रुद्राभिषेक काही काही महिला 11 रुद्र करत असतील तर ते रुद्राभिषेक चालूच असतो त्यांचा. आणि तुम्ही जर करत नसाल काही सेवा तर तुम्ही त्यामध्ये आता तुम्हाला खूप चांगला काळ आलेला आहे आणि तो म्हणजे शनिप्रदोष आणि शनिवारचा प्रदोष आहे आणि त्यामध्ये तुम्ही शिवशंकरांची सेवा करू शकता. त्यात तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. जर तुम्हाला रुद्राभिषेक जमत नसेल तर तुम्ही शिवमहिमा स्तोत्र म्हणू शकता किंवा नुसतं रुद्राचं पठण करू शकता. तर हे पण तुम्हाला जमत नसेल किंवा तुम्हाला काही अडचणी असतील, काही वेळ मिळत नसेल किंवा लहान बाळं असतात, कुठं आपण बाहेर ऑफिसला असतो, कुठं जॉब असतो, त्यामुळे आपल्याला जमत नसेल तर तुम्ही नुसतं ओम नमः शिवाय हे 108 वेळा म्हणत म्हणत शिवांच्या पिंडीवर जर तुम्ही अभिषेक घातला तर तो तुम्हाला लाभतो. मनापासून मी नेहमी सांगते की मनापासून जी सेवा करता तुम्ही त्याचं फळ तुम्हाला मिळतं. तुम्ही जर हा करायचे म्हणून करत असाल तर त्याचं फळ मिळणार नाही. तुम्ही अनुभवून बघा. जर तुम्ही मनापासून एक सेवा केली आणि देवाच्या मनात तुमच्या मनात जी इच्छा आहे ती देव पूर्ण करतच असतात. म्हणून प्रदोषकाळ हा शिवांच्या पिंडीवर तर तुम्ही आता ह्या प्रदोष काळामध्ये जर पंचामृताने अभिषेक केला तर त्याचं खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला पंचामृत नाही भेटलं तर तुम्ही पाण्यानेही करू शकता, असं काही नाही. पण तुम्हाला पंचामृत भेटत असेल तर ते खूप चांगलं, नाही भेटलं तर तुम्ही पाण्याने करा. आणि ह्या सेवा नाही केल्या तर महामृत्युंजयाचं तुम्ही 108 वेळा पठण करत करत ही अभिषेक करू शकता. आणि ते केल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची आहे नेहमीप्रमाणे आणि त्याला भस्म लावायचं आहे.
तुमच्याकडे जर तुम्हाला शमीपत्र भेटलं किंवा पांढरी फुलं भेटली किंवा कण्हेरीची फुलं, बेलपान ह्यातलं काहीही भेटलं तर तुम्ही शिवअष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत ते शिवांच्या पिंडीवर अर्पण करू शकता. तसंच प्रदोषकाळ हा महादेवांना अजून एक की प्रदोष काळामध्ये जर महादेवांच्या पिंडीवर जर पिंपळाचे पान आपण अर्पण केलं तर त्याचंही खूप महत्त्व आहे. ही अशी शिवशंकरांची सेवा करायची आहे आणि शनिप्रदोष आहे म्हणून शनिदेवांचीही सेवा करायची आहे. ती कशी करायची ते आपण पाहूया. की प्रदोष काळात शनिदेवांची सेवा कोणी करायची, ज्यांना साडेसाती आहे, ज्या राशींना, म्हणजे आपल्याला माहीत असतं आपली रास कुठली आणि आपल्या राशीला साडेसाती चालू आहे, त्या लोकांनी तर शनींची सेवा केलीच पाहिजे, कारण आपल्या मागं साडेसाती आहे ती कमी होण्यासाठी शनींची सेवा खूप महत्त्वाची आहे. शनिप्रदोष काळात दानधर्म त्या लोकांनी केला तर त्याचंही त्यांना पुण्य भेटतं. त्या दिवशी कोणतीही वाईट गोष्ट करायची नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाला आपल्याबद्दल राग येईल असं वागायचं नाही. ज्यांच्या पाठीमागं साडेसाती आहे त्यांनी काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रंगाचं कोणतंही दान केलं तर ते तुम्हाला त्या तुमच्या मागं जे भोग असतात ते कमी होण्यास मदत होते. तुम्ही मग त्यामध्ये वस्त्रदान करू शकता किंवा काळे उडीद जे असतात तेही दान करू शकता. त्या दिवशी तुम्ही आवर्जून शनीच्या मंदिरात जावा. त्या दिवशी तुम्ही शनीचं मंदिर तुमच्या कुठं आसपास असेल किंवा लांब असेल तर ज्यांना साडेसाती चालू आहे त्यांनी तर नक्कीच जावा आणि ज्यांना नाही त्यांनी गेलं तरी चांगलंच आहे. पण शनीच्या दिवसभरात तुम्ही कधीही जाऊ शकता शनीच्या मंदिरात, असं काही नाही सकाळी गेलं पाहिजे संध्याकाळी गेलं पाहिजे असं काही नाही. शनीच्या मंदिरात तुम्ही कधीही जावा आणि जाताना तेल घेऊन जावा. जे आपल्या घरात असतं तेही घेऊन गेला तरी चालेल किंवा शनी मंदिराच्या बाहेर बघा लोक तेल विकायला बसलेलं असतात, तर तिथलं तेल घेऊन तुम्ही जरी शनिदेवांना अर्पण केलं तरी चालतं. काही काही ठिकाणी बघा शनीला तेलाने अभिषेक घातला जातो, तिथं जर तुम्हाला घालून देत असतील तर तुम्ही अवश्य शनिदेवांवर तेल अर्पण करू शकता. जर नाही तर तिथं जर दिवा लावलेला असेल तर त्या दिव्यात ओतलं तरी चालतं. आणि त्या दिवशी आपण शनिदेवांना रुईंच्या फुलांची माळ तुम्हाला जर मिळत असेल तर तुम्ही घेऊन जा, ते शनिदेवांना अर्पण करा. माळ भेटली तर ठीकच आहे, नाही तर पण रुईच्या पानांची माळ भेटली तरीही चालेल, ती शनिदेवांना तुम्ही अर्पण करा. त्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, शनी चालिसाचं पठण करायचं आहे किंवा शनी महात्मा किंवा शनी चालिसा याचं पठण किंवा श्रवण त्या दिवशी करायचं आहे. सकाळी तुम्ही मोबाईलवर लावून दिलं तरी चालतंय, तुम्ही ते श्रवण केलं तरी चालतं आहे. जे म्हणजे कुंभरास आहे त्यांना तर बघा, त्या कुंभराशीच्या लोकांनी तर दर शनिवार हा कायम धरलाच पाहिजे, कारण त्या राशीला साडेसातीचा योग जास्त असतो आणि कुंभ राशीच्या लोकांनी शनिवार हा कायम धरावा. आणि त्या बघा, शनीचं जिथं मंदिर असतं तिथंच मारुती आणि किंवा हनुमानांचं मंदिर असतं, तिथं जाऊन तुम्ही हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र याचंही पठण करू शकता. हे काही नाही झालं तुमच्याकडून तरी चालेल. जरी तुम्हाला हनुमान चालिसा नाही झालं वाचून, मारुती स्तोत्र नाही वाचून झालं किंवा शनी चालिसा नाही झालं पठण करून किंवा शनी महात्म्य जरी नाही झालं तरी तुम्ही तुमच्या घरी 11 वेळा कालभैरवाष्टकमचं पठण करू शकता, एक वेळा करू शकता. जे करायचं आहे ते तुम्ही मनापासून करा. म्हणजे आपण जी सेवा करतो ते मनापासून केली की त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. आणि श्रावणामध्ये भोलेनाथ आहेत, त्यांचं वर्चस्व आहे या पृथ्वीवरती किंवा आत्ता त्यांच्या हातात ते सूत्रधार आहेत, त्यामुळं तुम्हाला ते जे मागाल ते देतील. म्हणून तुम्ही फक्त सेवा करा आणि ती मनापासून करा. जर ही सेवा तुम्ही मनापासून केली तर त्याचं फळ तुम्हाला नक्की भेटेल. तुम्ही तुम्हाला जी सेवा केली आहे त्याचं फळ मिळतं हे तुम्ही स्वतः अनुभवाल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.